फायकस पांडा म्हणून या झाडाचं नाव आहे. सो याची किंमत तुम्ही बघा ना, याच्यामध्ये मनी प्लांट जे आहेत ना व्हरायटी भरपूर आहेत. Birthday to you happy. Guys आज ना घरी आता आणि इकडे दिव्यांशीकडे लक्ष लावा. दिव्यांशी काय करते ते पहा पहिल्यांदा आहे बघा. सो दिव्यांशी मेकअप करते, कपडे वगैरे घातले तर रेडी झाले आणि ती सांगते मला जायचे मामांचे जायचे सांगते. मी त्यांना सांगते आज नाही जायचं मामांच्या इथं. मामांच्या काय जायचं का कशासाठी?
पप्पा
पण मामांच्या कशासाठी जायचं? मामाचे कशासाठी जायचे सांग ना. मी तुला काय विचार, मामांच्या कशासाठी सांग लवकर. मामांच्या कशासाठी जायचं सांग.
बता
बर्थडे कोणाचा? बर्थडे
बता
कोणाचा बर्थडे आहे? इकडे बघ नीट. बर्थडे कोणाचा सांग नीट बोल.
मामा
मामाचा बर्थडे नाही आता, मामाचा बर्थडे झाला. चला बघ, तुझा मेकअप करते, मेकअप करायला काय आता लाईनर घ्यायचं काय का अंकिता?
मी
काय आहे?
पावडर.
पावडर आहे, पावडर घेतली आणि लावायला.
जाऊ पप्पा
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी फायनली आता आम्ही देखील रेडी झालो आणि तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. सकाळच्या वेळी नाही तर निघालो आहे. तसं दिव्यांशी मागाशी सांगितलं ना की मामांचे जायचे, चला आता तिच्या मामांचे जायचे, त्याच्यासाठी आपण निघालो जायला.
पप्पा माझा पोटुदा माझा पोटुदा
काय आहे दे घेतलं लवकर. आणि काय आज चालले कुठे सांगा आता.
मामा
सर्वांना हाय कर, हाय गुड मॉर्निंग बोल,
आयुन माझी
गुड मॉर्निंग. सो मंडळी बघा, चला आता आम्ही तिघे निघालो जायला. इकडे अंकिता दिव्यांशी, चला रेडी झालो जायला. पहिल्यांदा कुठे जायचं? डायरेक्ट पिंपळोली नेरला जायचे. चला नेरला जायचे पहिल्यांदा, नेरलावरून मग नंतर आपण पिंपळोलीमध्ये जाऊ. सो चला आजच्या दिवसाला सुरुवात झाली, आजच्या ब्लॉगला देखील आपण सुरुवात केलेली आहे.
मामा
सो मंडळी आत्ता आम्ही पोहोचलो आहोत ते म्हणजे वाकस गावाच्या बाजूला ते. आणि तुम्हाला इकडून नजारा दाखवतो. वाकस गाव देखील आणि नेरळ देखील. नेरळ एवढं जास्त दिसत नाही पण खूप छान नजारा दिसतात पावसामुळे. पाऊस तर नाही आता पण बघा हा समोर वाकस गाव, हा जो इकडे दिसतो हा वाकस गाव आहे. त्यानंतर नेरळ बा, नेरळमधील बिल्डिंग बघा किती दिसतात. थोडा वातावरण खराब असल्यामुळे असं दिसतोय, एकदम छान दिसतील. वातावरण चांगलं असेल तर खूप छान दिसेल. हा होता नजारा मस्त बघण्यासारखा. काय नजारा ना बघायला समोरच. कसं वाटतं तू? व्यवस्थित वाटतं? व्यवस्थित टी शर्ट कसं वाटतं? व्यवस्थित वाटतं टी शर्ट नाही कसं वाटतं टी शर्ट बघ.
असा कलर नाही ना तुम्हाला?
एक टी शर्ट घेतोय, हे बघा, हा एक ट्राय करून बघितला टी शर्ट मी. हे बघा हा एक टेस्ट एक हा एक टी शर्ट मी ट्राय करून बघितला आहे. सो बघूया अजून आता. हा टी शर्ट ट्राय करून बघितला आहे, कसं वाटतं माहिती नाही. थोडा आता टाईट आहे, आणि इकडे कपडा तर भरपूरच आहे दादाकडे. इकडे शर्ट दिसेल तुम्हाला, ट्रॅक आहेत. त्यानंतर इकडे देखील आहेत. तो काय बघा, आपण दोन टी शर्ट घेतलेले इकडे. या दादाकडून इकडे टी शर्ट घेतलेला आपण. हां चला, आता दोन टी शर्ट घेतले. आता निघूया आपण इथून देखील जायला. आपण आता बाजार जाऊ. दिव्या नाही, आदित्यला खायला घेऊ, दिव्यांशला नाही खायला घ्यायचं आपण. त्यानंतर आपण पिंपळोली जाऊ. तुला खायला नको ना? पाहिजे नाही? मग तू काय केला का इथं निघत? आता तू काय केला, काय पाडला? पावला पाडला ना? समोर चला, हे बघा आपण इकडे फळं घेतलेली आहेत दिव्यांशीसाठी ना आदित्यसाठी.
मस्त आवडली ना पिल्लूला.
तुला आवडली का आता?
आवडली.
आवडली? मग खा तू. तर चला आता आपण इथे फळं घेतलेली आहेत. आता निघूया जायला, बराच टाइम झाला आपल्या नेरळमध्ये. चल का चल. हे बघा आता आम्ही आलो पिंपळोलीमध्ये आणि हे बघा आदित्य बघा. लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली, लाईट गेली. काय शाळेत जाऊन आली का बरं लवकर आली?
हा
लवकर का आली?
हा हा नाही.
शाळा सुटली का लवकर तुझ्या? का सुटली माहीत नाही का? माहीत नाही तुला? काय करते तू? काय कर
एवढं बनवते पप्पा.
बाई साडे लगेच जायचं नाही जायचं म्हणजे मामा सोडून मामा.
काय करते का? अय, काय करते? चल घरी. अरे घरी चल, बाय दरवाजा लावला. बघ बघा इकडे दिव्या दिव्यांशीने दरवाजा लावला. दिव्यांशी आता आम्ही घरी चालले ना, दिव्यांशी काही येत नाही बघा. हे बघा, हे बघा. सो मंडळी आजचा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ आपण कंटिन्यू केले. मी निघालोय कडावर जायला, दाढी वगैरे करायचे, दाढी करून येतोय. सो चला, खूप दिवस झाले गेलो नव्हतो आणि पाऊस देखील आलाय तेवढ्यात. हे बघा आता पाऊस देखील एवढा आलेला आहे आणि जोरात आलेला आहे. आता गाडी कुठे लावायला लागेल, पूर्णपणे भिजल असं वाटतंय. दाढी वगैरे केले त्यानंतर आज चाललेलो आहे मी ते म्हणजे आता सो आज चाललो आहे ते म्हणजे मी कडावला चाललेलो आहे. कडावच्या पुढे जायचे आपल्याला, पोचरीपर्यंत जायचे. सो कुंड्या वगैरे बघायचे, त्याच निमित्ताने मी चाललेलो नर्सरीमध्ये देखील जायचे. सो विचार केला तुम्हाला देखील आता पावसाला झाडं वगैरे असेल तर बघूया, दाखवूया विचार केला. त्याचमुळे तुम्हाला मी घेऊन जात आहे आता मार्केवाडी आणि भोईरवाडीच्या मध्ये नर्सरी तिथे जायचे आपल्याला. त्यानंतर भोईरवाडीच्या पुढे जे एक तिथे सिमेंटचे पोल वगैरे होतात, कुंड्या देखील होतात सिमेंटच्या, ते देखील जाऊन बघायचे आपल्याला. त्याचमुळे आता मी चाललो आहे, तर तुम्हाला देखील घेऊन जातो मी. सो गाईज पुढे ना लाल परी चालली आपली, कोकणातील टिपिकल लाल परी दिसत आहे तुम्हाला. खूप दिवसानंतर बघायला भेटले आपल्याला लाल परी.
सो गाईज, मी इथे आलो होतो, आता बोरिवलीमध्ये आलो होतो आणि त्यानंतर मी कुंड्या देखील इथं बघितलेल्या आहेत. सो तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, पाऊस तर पडतो, समोर ती कुंडी दिसते ना इकडे. सो त्या कुंड्या बघत होतो, कारण कमलचं फुलं लावायचं आपल्याला, रोपं छोटी छोटी, त्याच्यामुळे आपण बघत होतो. सो बघितलं इकडे पोल देखील आहेत. सो चला आता आपलं देखील इथं काम झालं आहे आणि आपण देखील आता इथं निघून जाऊया. आता आपल्याला जायचे मार्केटच्या इथं नर्सरीमध्ये. सो बघा, ही जी कुंडी आहे ना यांची तीन हजार रुपये बोलतोय, इकडे पंधराशे बोललो होतो आपण. हे कुंडे बघितलेल्या आणि पाऊस देखील आलेला आहे यार, पावसाने तर वाट लावली पूर्णपणे. सो चला आता आपण देखील निघूया. सो मंडळी बा, आता आपण ही याच्यामध्ये कुंडी घ्यायची होती. सो आपण कुंड्या तर बघितलेल्या आहेत, त्याच्यामध्ये देखील आहेत. याच्यामध्ये पाणी साचून राहतो. आपण कमलची झाडं रोपं लावायची, म्हणजे पाणी बाहेर निघलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण चॉईस तर केली आहे. बघूया, झाडं देखील भेटतील नर्सरीमध्ये, खूप झाडं आहेत. आणि ह्या झाडाचं बघायला गेलं तर ह्या झाडाचं नाव काय?
व्हायचाच फंडा.
वायकस पांडा.
हम्म.
वायकस पांडा म्हणून या झाडाचं नाव आहे. सो याची किंमत तुम्ही बघाल ना तर अजब पाहाल तुम्ही देखील. हे बघा, चाळीस हजार रुपये, फोर्टी थाउजंड, एवढं महाग एक झाड आहे हा. सो बघून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला इकडे नर्सरीमध्ये गुलाब देखील भेटेल, भरपूर अशी झाडं भेटतील. या साईडला देखील बघून घ्या, झाडं तर खूप आहेत बघायला बघायला तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की तिकडे या. आणि इथं हा झाड देखील मस्त छान होतो, याची ग्रोथ देखील चांगली होत असे. घरी देखील याच्यामध्ये एक झाड आहे, याची पावसाळी पण फुल राहतो याचा.
हा, बारा महिने असं.
हा बारा आहे का? याची काय किंमत आहे?
त्याचे दोनशे रुपये.
दोनशे रुपये का ते? याचे ह्या झाडाचे दोनशे रुपये. झाडं तर चांगले आहेत. आणि हा झाड कोणता आहे, याचं नाव काय हो?
तीस लिली.
लिलीच असेल, ही पण लिलीच आहे का?
तीस लिली.
Peace lily. याची प्राईस?
त्याचे पाचशे रुपये आहे.
हा
त्याच्यामध्ये फुल बिना फुलवाली छोटी तुम्हाला अडीचशेला भेटेल.
बिना फुलवाली म्हणजे याच्यामध्ये इकडं अशी का नाही वेगळी?
ते बघा तिथे आहेत त्या.
अच्छा तिकडे ती वेगळी, ती अडीचशे रुपये.
हा
आणि ही फुलवाली मोठी आहे त्याच्यामुळे ही पाचशे रुपये.
हा.
सो नर्सरी खूप मोठी आहे, प्लांट भरपूर आहे तुम्हाला घेण्यासाठी तशी. आणि आपली साधी लिली पण आहे, म्हणजे ही लिली पण आहे ना साधी.
हम्म.
हिची प्राईस साधी लिलीची
ती सिंगल झाडं असला तर दीडशे रुपये झाडावर आहे त्याच्यामध्ये फुल.
झाडावरती आहे का? सिंगल झाड असेल याच्यामध्ये रोप तर दीडशे रुपये. डबल आता याच्यामध्ये डबल आहे तर
तर त्याचा अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. बा भरपूर झाडं आहेत तुम्हाला घेण्यासाठी, शोसाठी असतील, तुम्हाला अजून काही मनी प्लांट असतील, भरपूर प्रकारचे आहेत तुम्हाला.
मनी प्लांट सर्व व्हरायटी.
हे बघा, याच्यामध्ये मनी प्लांट जे आहेत ना व्हरायटी भरपूर आहेत. तुम्हाला जी व्हरायटी पाहिजे ती तुम्हाला भेटून जाणार आहे.
मॉन्स्टेरा.
यो कोण यो कोणता?
तो मॉन्स्टेरा.
मॉन्स्टेरा हा. सो याचं नाव आहे मॉन्स्टेरा.
हँगिंगमध्ये फन आहे, मनी प्लांट आहे.
सो खूप आहे त्याच्यामध्ये, म्हणजे बघण्यासारखे तुम्हाला. तुम्हाला जर घ्यायचं पाम देखील भेटेल. पामची प्राईस काय?
तो छोटा येतो, हा मोठा येतो चोवीसशे रुपये कुंडीमध्ये येणार.
हां,
छोटा तुम्हाला सहाशे रुपयाला थैली देणार.
छोटा बॅगमध्ये म्हणजे पेक काळ्या पिशवीमध्ये तुम्हाला सहाशे रुपयाला.
हा
आणि आता गणपतीचं जवळ सीझन आलेली आहे, आता एक सव्वा महिना राहिले गणपतीसाठी, तर पाम पाहिजे पाम देखील तुम्हाला भेटेल.
हा.
सो नर्सरी खूप मोठी आहे, नक्कीच तुम्ही या, विजिट द्या इथे. तुम्हाला घ्यायचे असेल तर घेऊन जा.
हो, हे अगरबत्ती कर.
हो, सो आपण इथे बघितलेले झाडं मस्त छान आपल्या ह्या दादांनी दाखवले. दादा इकडे आहे करा. सो या दादाने आपल्याला झाडं दाखवले आहेत. नर्सरीचं नाव काय आपल्या इथे?
Studio rock and garden.
Studio rock and garden. So मार्केटच्या पुढेच आहे. सो नक्कीच तुम्ही या आणि विजिट देऊ शकता, तुम्ही घेऊ शकता झाडं, कारण झाडं खूप छान आहेत. मनी प्लांट तुम्हाला जर घ्यायचे असेल ना, मनी प्लांट खूप प्रकारचे आहेत, व्हरायटी खूप आहेत त्याच्यामध्ये. आणि ही तर मी लिली तर पहिल्यांदाच बघितलेली आहे.
ही इंडोर पण चालतंय.
सो गाईज, आत्ता आलेलो आहे मी मार्केटच्या नर्सरीमध्ये गेलो, तिथून घरी आलो आहे आता. आणि बघा आता दिव्यांशी तर घरी नाही. सो बघूया आजच्या दिवसामध्ये पुण्या दिवसात काय काय होतं काय काय नाही ते बघायला भेटेल आपल्याला. आणि कुठं तर जायचं तर दुसरं प्लॅनिंग तर नाही, आज घरीच आहे, नंतर कामावर जायचे, उशीर जाणार आहे आज थोडा, कारण लवकर जाणार त्याच्यामुळे आता थोडा उशीर जाणार आहे. चला गाईज, आत्ता आपण आहोत घरी आणि आता आपण जाऊया अविनाशच्या मुलीचा वाढदिवस आहे, म्हणजेच की हंसिकाचा वाढदिवस झाला. हंसिकाच्या वाढदिवसाला चालू आहे मी देखील. बोलतो
रात्रीचे बोलतो पाहिजे रे जेवल्यावर.
अविनाशचा मुलगा, अविनाशचा मुलगा ना ह्यो?
ए बाबू,
याचाच मुलगा ना, याचा मुलगा, याचा मुलगा आहे तो. आता काय
आता ये रे. त्याच्याकडे बघ, तिकडे बघ.
हे काय रे, ह्यो कोण आहे, याचं नाव काय? अरे नाव सांगितलंच नाही. अमोल ना? हा हस हस हसत नाही हसी का तू का ग? हा मग हस नाही हसत, हा हसायला पाहिजे ना. बस काय विचार, आज गुरुवार आहे, काहीच फायदा नाही. चिखला असं मग विचार केलाच आपण इकडं. काय रे चिखला असं उद्या विचार करूया तिकडं. कोणावरती
ऐंशी रुपये खर्च केला.
इकडं? हंसिकाची मम्मी, हंसिकाची मम्मी इकडं बघ. हा हंसिकाची मम्मी.
बाबूला अरे मार तुका.
अरे मायरा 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 नाही नाही मायरा नाही. इकडे इकडे साजन साजन बोल, साजन बोल. केस नको विचारू, काय नाही एवढा, कुठं जायचं नाही आपल्याला. बर्थडे साठी आलो आपण. सचिन खूप दिवसानंतर दिसतोय आपल्या ब्लॉग मध्ये, जवळजवळ भरपूर सहा महिन्यानंतर दिसतोय. कसा देतो जॉबवरती असतो ना. घ्या चला मायरा. नाचतो, डान्स डान्स करतोय, डान्स करतोय, डान्स करतोय.
डान्स करतो. ए अमोल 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 केक घेऊन आला केक. चला केक केक खायला चला. बघा मंडळी केक घेतो खायला. गाण्या तो गाण्या पण कसा खातोय, गाणं कसा खातोय हो ना. सो मंडळी तुम्हाला या ब्लॉगमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही गेलो होतो नेरळला, त्यानंतर नर्सरीमध्ये गेलो होतो. सो नर्सरीमध्ये एक झाड म्हणजे चाळीस हजाराचा झाड देखील होता, तो देखील तुम्हाला दाखवला आहे. सो मनी प्लांट खूप छान आहे प्रयत्न केलेला आहे. सो चला अशा प्रकारे आपण देखील हा ब्लॉग इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय. दिनेश बाय बघा, बाय बाय.